नमस्कार आपल्या चॅनलवर. तर आज आपण मंगळ दोषाबद्दल माहिती घेणार आहोत. कुंडलीत मंगळ दोष असताना सुद्धा तुमचं सुखी वैवाहिक जीवन आहे का नाही, किंवा मंगळ दोषाबद्दलचे समज गैरसमज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंगळ हा असा उष्ण, क्रूर आणि युद्धप्रिय ग्रह मानला जातो. याला भूमिपुत्र किंवा कुमार कार्तिकेय असंही म्हणतात. मंगळ हा धैर्य, साहस, ऊर्जा, आत्मविश्वास यांचे हा प्रतीक आहे. तर पुरुष आणि स्त्री दोघांच्याही कुंडलीत मंगळ दोष असू शकतो, पण प्रत्येक मांगलिक व्यक्तीला तणावदायक वैवाहिक जीवन होतच असं नाही. तर कुंडलीत आता कुठे कुठे हा ग्रह असेल तर आपण बघूयात की मंगळ दोष बनतो. आता इथे आपण ही कुंडली बघतोय. इथे पहिल्या घरात मंगळ आहे, चौथा मंगळ आहे, सातवा मंगळ आहे, आठवा मंगळ आहे आणि 12वा मंगळ आहे. तर या ठिकाणी मंगळ असेल तर त्याला आपण मंगळ दोष म्हणतो. परंतु आता हे जे मी आकडे दिलेत हे निर्दोष मंगळाचे आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे परत पुढच्या ह्याच्यामध्ये. तर त्यामुळे मंगळ असेल तर कुंडलीत उगीचच आपलं त्याचा बागुलबुवा करण्याचं काही गरज नाहीये, कारण कधी कधी सदोष दिसणारा मंगळ सुद्धा काही कारणांमुळे हा निर्बली किंवा निस्तेज झाल्यामुळे निर्दोष बनतो. तर याची खूप लोकांना माहिती नसते, तर आपण आता ते बघूयात. तर हे मंगळाबद्दलचे काही नियम आहेत ज्यामुळे पत्रिकेत जरी मंगळ तुम्हाला 1, 4, 7, 8 आणि 12 मध्ये दिसत असला तरी सुद्धा तो मंगळ नाही असं धरण्यात येतो किंवा त्याचा जास्त प्रभाव दिसून येत नाही. तर पहिलं म्हणजे मंगळ कर्केचा किंवा नीच राशीचा असल्यास, दुसरं म्हणजे शत्रुग्रहीचा म्हणजे मिथुन किंवा कन्या राशीचा असल्यास, कारण मिथुन आणि कन्या ह्या बुधाच्या राशी आहेत आणि त्याच्यामध्ये मंगळ हा निर्बली होतो. त्याचा अस्त झाल्यास म्हणजे सूर्याजवळ जर मंगळ असेल किंवा रवी मंगळ युती असेल आणि ते अंशात्मक असेल तर म्हणजे 3 डिग्रीच्या आत असेल तर त्याचा अस्त मानला जातो, तर त्या मंगळाचा काहीही प्रभाव पडत नाही. किंवा चौथं म्हणजे मंगळावर शुभ ग्रहांची पूर्ण दृष्टी असल्यास तो मंगळ सौम्य होतो. आणि मी मगाशा त्या स्लाइडमध्ये जसं दिलं होतं तसं प्रथमात जर मेषेचा मंगळ असेल, चतुर्थात वृश्चिकेचा असेल, सप्तमात जर मकरेचा मंगळ असेल, अष्टमात सिंहेचा आणि 12व्या घरात धनु राशीचा मंगळ असेल तर हा मंगळ निर्दोष समजावा, म्हणजे मंगळ नाही असं तुम्ही समजू शकता.
तर आता आपण बघूयात की जर आता मी जे कारण सांगितले त्यात जर निर्दोष होत नसेल तरच तो पत्रिकेत मंगळ आहे असं तुम्ही मानायला हरकत नाही. आणि जर वधूवरांच्या दोघांच्याही पत्रिकेत मंगळ असेल, सदोष मंगळ असेल, तर तुम्ही कुंडली जुळवायला हरकत नाही, फक्त गुण जुळायला पाहिजेत. आणि वधूवरांपैकी एकाच्या कुंडलीत जर मंगळ असेल तर असा जोडीदार सुद्धा मंगळाच्याच कुंडलीचा पाहिजे असा त्याचा अर्थ नाही. जोडीदाराच्या कुंडलीत जर मंगळ नसेल तर खालीलप्रमाणे ग्रहस्थिती असेल तरी सुद्धा तुम्ही तो विवाह करू शकता. पहिलं म्हणजे की 1, 4, 7, 8, 12 मध्ये जर शनी असेल, म्हणजे मंगळ नसेल पण शनी जर असेल तरी सुद्धा ती कुंडली तुम्ही जमवू शकता. किंवा सप्तमावर शनीची पूर्ण दृष्टी असेल, म्हणजे कुठे तर पंचमात आणि दशमात शनी असेल तर, किंवा प्रथम आणि सप्तम स्थानात राहू केतू असतील तर ही ग्रहस्थिती मंगळाच्या कुंडलीला प्रतिकारक होते, म्हणून विवाह जमवायला हरकत नसतो. आणि लग्नी किंवा सप्तमात बलवान गुरु किंवा शुक्र असेल तर, आणि सप्तमावर त्यांची जर पूर्ण दृष्टी असेल तर तुम्ही तो विवाह जमवू शकता. म्हणजे एखाद्याच्या कुंडलीत मंगळ आहे आणि दुसऱ्याच्या कुंडलीत ह्यापैकी जर काही असेल ग्रह तर तुम्ही ते विवाह जमवू शकता. आणि जन्म नक्षत्रावर जे गुणमेलन होतं आणि मंगळ हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत, म्हणजे ते एकमेकांवर अवलंबून नाहीयेत. म्हणजे असं नाही मानायचं की गुण जास्त आहेत म्हणून मंगळाचा दोष धरू नये असं नाही. मंगळाचा दोष वेगळा आणि गुण पण जुळले पाहिजेत. तर ही झाली मंगळ दोषाबद्दल थोडक्यात माहिती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.